नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर पोषण ट्रॅकर ॲप 22.6 यामध्ये नवीन अपडेट आलेला आहे आणि तो कोणता अपडेट आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि अंगणवाडी जे आहे केंद्र हे ओपन तुम्हाला कुठूनही करता येणार आहे, तर याबद्दलही सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर काही जे ताई आहेत अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई, यांना याबद्दल माहिती असेल, परंतु अशा खूप साऱ्या बहिणी किंवा मग अंगणवाडी ताई आहेत की ज्यांना अजूनही ही माहिती नाही आहे. नेमकी काय माहिती आहे आणि काय अपडेट आहे याबद्दलची संपूर्ण जानकारी किंवा जी माहिती असते आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ आणत असतो. आणि तसेच अंगणवाडी सेविकाताई यांच्या संबंधी जे जे शासन निर्णय येत असतात किंवा मग शासकीय योजना येत असतात याबद्दलची सुद्धा माहिती आपण या चॅनलवर घेत असतो. तर तुम्ही लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटीचं जे आयकन असते त्याला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे वेळोवेळी येणारे अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बहिणींनो, काही दिवसा अगोदरच मी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे की ज्यामध्ये आपण अंगणवाडी केंद्र खोलण्यासाठी जे लोकेशन सेट करायचं असते पोषण ट्रॅकरमध्ये आपल्या मोबाईलमध्ये, ते लोकेशन कसं सेट करायचं याबद्दलची माहिती संपूर्ण दिलेली आहे. तर तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तो बघू शकता, त्यामध्ये संपूर्ण आणि व्यवस्थित माहिती दिलेली आहे. तर पोषण ट्रॅकर ॲपमध्ये तुम्हाला लोकेशन जे असते ते सेट करावंच लागते असते, कारण की त्याच्या विना तुम्हाला अंगणवाडी केंद्र खोलता येणार नाही एक पोषण ट्रॅकरमध्ये. तर लोकेशन हे तुम्हाला सेट करावेच लागणार आहे. तर ते जर तुम्हाला करता येत नसेल किंवा लोकेशन सेट करायला काही अडचण येत असेल तर लगेच तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता, आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ ऑलरेडी आहे. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर नवीन अपडेट आलेली आहे पोषण ट्रॅकर ॲप, जो की 22.6 हे अपडेटेड जे व्हर्जन आलेलं आहे पोषण ट्रॅकरचं, त्यामध्ये नवीन अपडेट आलेले आहे. त्याच अपडेटबद्दल आज आपण सांगूया आणि सर्व माहिती जाणून घेऊया. तर बघा, याआधी मी तुम्हाला सांगितलं होतं की लोकेशन सेट केल्यानंतर तुम्हाला अंगणवाडी केंद्र उघडण्याचं ऑप्शन येत असते, त्याच्या अगोदर ते ऑप्शन येत नसते. आणि लोकेशन सेट करण्यासाठी तुम्हाला अंगणवाडीत असणे आवश्यक आहे, कारण की अंगणवाडीत असल्यानंतरच तुम्हाला लोकेशन सेट करावं लागणार आहे आणि करता येते. तर बघा, असं सर्व्हिस तुमच्याकडे आल्यानंतर अंगणवाडी केंद्र उघडण्यासाठी तर तुम्ही इथं बघू शकता वरच्या साईडला काय लिहिलेलं आहे ते तुम्ही वाचून घ्या. You are away from your anganwadi centre, please select a reason for being away. आणि त्याच खाली तुम्हाला दिसत असेल की distance from anganwadi centre 21.1 kilometre. म्हणजे आता तुम्ही इथं बघू शकता की तुम्ही तुमच्या अंगणवाडी केंद्रापासून दूर आहात, प्लीज सिलेक्ट करा, रिझन सिलेक्ट करा की तुम्ही का दूर आहात. म्हणजे तुम्ही इथं समजू शकता की तुम्ही अंगणवाडी सेंटरपासून खूप दूर आहात, पण तुम्ही दूर का आहात याचं तुम्हाला इथं कारण नोंदवायचं आहे. आणि डिस्टन्स पहा काय म्हणते ते, डिस्टन्स फ्रॉम अंगणवाडी सेंटर, म्हणजे जे अंगणवाडी सेंटरचं डिस्टन्स आहे तो दायरा आहे त्यांनी वाढवलेला आहे तो 21.1 किलोमीटर, म्हणजे 21 किलोमीटरपर्यंत तुम्ही अंगणवाडी केंद्राच्या जवळ असले समजा 21 किलोमीटरच्या आत, तर मग तुम्हाला हे रिझन द्यायचं कारण नाही आहे, तुम्हाला अंगणवाडी केंद्र उघडता येणार आहे. परंतु तुम्ही जर अंगणवाडी सेंटरपासून 21 किलोमीटरपर्यंत त्याच्या दूर असाल, 21 किलोमीटरच्याही दूर असाल, तर मग तुम्हाला तिथं रिझन टाकणं जरुरी आहे. आणि तुम्ही खाली बघू शकता इथं this field is required, म्हणजे हे टाकल्याशिवाय, हे रिझन किंवा कारण तिथं टाकल्याशिवाय तुम्हाला अंगणवाडी सेंटर या पोषण ट्रॅकरमध्ये उघडता येणार नाही आहे किंवा ओपन करता येणार नाही आहे. तर हे तुम्ही बघू शकता. आता यामध्ये नवीन काय, नवीन जे अपडेट आहे ते काय आहे, तर बघू शकता तुम्ही की 131 मीटर अंतर जे अगोदर त्यांचं जे पोषण ट्रॅकर होतं त्यामध्ये 131 मीटरपर्यंतचाच जो दायरा होता, जे दुरी होती ते ठेवण्यात आलेली होती. म्हणजे तुम्ही जर 131 मीटरपर्यंत असाल तर मग तुम्ही अंगणवाडी केंद्र उघडू शकता. 131 मीटरच्या दूर गेला तर मग तुम्हाला अंगणवाडी केंद्र उघडायला येत नव्हतं. परंतु आता त्यामध्ये थोडा चेंजेस केला आहे. तर त्यामध्ये चेंजेस काय झालेला आहे की आता 21 किलोमीटर दूर असल्यावर तुम्हाला अंगणवाडी केंद्र उघडता येणार नाही, परंतु 21 किलोमीटरच्या अंदर जर तुम्ही असाल तर मग तुम्हाला अंगणवाडी केंद्र ओपन करता येणार आहे पोषण ट्रॅकरमध्ये. आता हा नवीन अपडेट आहे आणि खूप साऱ्या बहिणींना माहिती असेल आणि खूप साऱ्या जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई आहेत यांना माहीत नसेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना माहिती मिळणार आहे. तर आता this field हे is required, तर हे तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर बघा इथं जो यारो दिसत आहे यावर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. यावर क्लिक करून हे बघा असे ऑप्शन येतात. तर सर्वात पहिला ऑप्शन जे आहे ते आहे I am on leave, म्हणजे तुम्ही सुट्टीवर आहात हे कारण तुम्हाला टाकायचं असते. अगर अंगणवाडी सेवा केंद्र खोलायचं असेल तर तुम्ही जर सुट्टीवर असाल तर तुम्हाला सर्वात पहिलं जे ऑप्शन आहे ते तुम्हाला टाकावं लागणार आहे I am on leave. त्यानंतर दुसरं आहे I am on official duty. जर तुम्ही कार्यालयीन कामासाठी जर बाहेर गेलेला असाल किंवा ऑफिसमध्ये गेला असाल किंवा मग आणखीन दुसऱ्या इतर कामासाठी जे की कार्यालयीन काम आहे त्यासाठी जर बाहेर गेलेला असाल तर मग तुम्हाला हे कारण तिथं सिलेक्ट करायचं आहे. जसं की दुसऱ्या नंबरचं आहे ते I am on official duty. तर हे सिलेक्ट केल्यानंतर नंतर मग तुमचं जे पोषण ट्रॅकर ॲप आहे त्यामध्ये अंगणवाडी केंद्र खुलणार आहे. त्यानंतर तिसरं जे आहे I am on additional charge, मतलब तुमच्या तुमच्याकडे आता जास्तीचा जे चार्ज आहे दिलेला आहे अंगणवाडींचा, जसं की तुमच्याकडे दुसऱ्या आणखीन एका अंगणवाडीचा चार्ज दिलेला असेल तर त्याकरिता तुम्ही हे तिसऱ्या नंबरचे जे ऑप्शन आहे ते तुम्ही इथं टाकू शकता, सिलेक्ट करू शकता. आणि चौथ्या नंबरचा ऑप्शन आहे की network unavailable at the AWC, म्हणजे अंगणवाडी केंद्रामध्ये नेटवर्क नाही आहे. याबद्दल जर काही अशी तक्रार असेल, तुमचं नेटवर्क जर तुम्हाला मिळत नसेल, तुम्ही डोंगराळ भागात आहात किंवा ग्रामीण भागात आहात जिथं की अंगणवाडी केंद्र खूप दूर दूर आहेत, तर त्या ग्रामीण भागामध्ये जर नेटवर्क मिळत नसेल तर मग तुम्हाला हे ऑप्शन तिथं टाकायचं असते, जेणेकरून तुमचं जे अंगणवाडी जे केंद्र आहे ते यामध्ये ओपन होणार. तर एक कुठलंही तुम्हाला याच्यातून एक जे रिझन आहे ते तुम्हाला इथं टाकावं लागणार आहे, त्याच अंगणवाडी केंद्र जे आहे ते तुम्हाला ओपन करता येणार आहे. चला तर आपण चौथ्या नंबरचे जे ऑप्शन आहे ते इथं सिलेक्ट करूया आणि अंगणवाडी केंद्र ओपन करून दाखवूया. चला तर हे ऑप्शन आपण सिलेक्ट करूया. जसं हे ऑप्शन सिलेक्ट केलं त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं ओपन आणि क्लोज या दोन्ही गोष्टी आलेल्या आहेत. तर ओपन करायचं ऑप्शन इथं आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं ओपनवर आता क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही ओपनवर क्लिक करसाल तर तुमच्यासमोर असं सरफेस येणार आहे, कन्फर्मेशनचा मेसेज येणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. आणि जसं तुम्ही ओकेवर क्लिक करसाल तर तुमचे अंगणवाडी केंद्र जे आहे ते ओपन होणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं अंगणवाडी केंद्र जे आहे तुमचं पोषण ट्रॅकरमध्ये ओपन झालेलं आहे, इथं तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर जी तुम्हाला प्रोसेस आहे ती करावी लागणार आहे. चिल्ड्रन्स ग्रुप फोटो हे सुद्धा तुम्हाला इथं टाकावं लागणार आहे. पण यासाठी सुद्धा एक नवीन अपडेट आलेला आहे की आता फोटो तुम्हाला हा ग्रुप फोटो जो आहे लहान लेकरांचा तो तुम्हाला आता न टाकताही अंगणवाडी केंद्रातले सर्व जे माहिती भरणं आहे किंवा जे दररोजचं तुमचं काम आहे ते तुम्ही इथं टाकू शकता, दर्ज करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला जो ग्रुप फोटो आहे लहान लेकरांचा तो स्किप करता स्किप ऑप्शन आलेला आहे. स्किप करून तुम्ही अंगणवाडीची बाकी सर्व माहिती तिथं फिल करू शकता, भरू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही आता नवीन जे अपडेट आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे की 131 मीटरचा जो दायरा होता त्यांनी दुरी ते आता थोडी वाढवून दिलेली आहे की 21 किलोमीटरपर्यंत केलेली आहे. तुम्ही 21 किलोमीटरपर्यंत जरी असाल तरी अंगणवाडी केंद्र उघडू शकता, परंतु त्यासाठी तुम्हाला लोकेशन सेट करणं आवश्यक आहे. तर हे माहिती आवडल्यास आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.